समोर इकडे. लगेच बाजूला सरकू नका. थांबा थांबा. ओके.
तर या वर्षीचं कॅलेंडर सौर याच्यावर करण्यामागचा उद्देश सन्माननीय अध्यक्ष साहेबांनी आमचा सगळ्यांचा असा होता की पारंपरिक ऊर्जेचे स्रोत हे कमी होत चाललेत आणि सरकारपासून जागतिक पातळीवर सुद्धा अपारंपरिक ऊर्जेला जास्त प्रोत्साहन देण्याचं काम सगळे घटक, सगळी राष्ट्र आणि इवन दो युनो सुद्धा करत आहे. तर त्यासाठी लोकांमध्ये जनजागृती व्हावी, की सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा, यासाठी आम्ही ही गोष्ट करतोय. सरांनी, शिंदे सरांनी आणि नेहरे सरांनी त्याबाबत सांगितलं, त्याबाबत अधिक काही अजून सांगत नाही, परंतु ही अतिशय काळाची गरज आहे की सूर्य सदा तळपता राहणार आहे आणि कोळसा, पाणी वगैरे गोष्टी ज्यांच्यापासून आपण ऊर्जा मिळवतो त्या हळूहळू सीमित आहेत आणि कमी होत पण चाललेल्या आहेत. असो, तर आता तुम्हाला कॅलेंडरची माहिती सांगतो की प्रत्येक याच्यावर आम्ही सौर ऊर्जेपासून काय काय करता येतं. आपल्याला फक्त एक सौर ऊर्जा लावून गरम पाणी एवढं साधारण माहीत असतं आणि आता थोडंसं लाईटच्या बाबत जनजागृती आली, पण त्यातून खूप गोष्टी करता येतात. तर त्यातल्या बारा आम्ही निवडल्या. तसं एक सौर चुली आहे. सौर चुली म्हणजे त्याच्यावर स्वयंपाक करता येतो सौर ऊर्जेच्याद्वारे. पाणी गरम करणारी यंत्रणा फेब्रुवारी महिन्यात घेतली, ही सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर सौर पॅनेल असतात की थेट त्याच्यापासून आपण इलेक्ट्रिसिटी पण मिळवू शकतो. ती सरकार पण विकत घेते. आता आपल्याला वापरून उरलेली सरकारला विकता येते, सरकार तसे बिलं करतात, हे आपल्यातल्या अनेक जणांना माहीत असेल. सौर पंप म्हणजे इंजिन किंवा मोटरऐवजी आपण सौर पंप आपल्या विहिरींना पाणी वितरण करण्यासाठी शेतीला वापरू शकतो. सौर स्ट्रीट लाईटची आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता अनेक ठिकाणी दिसतात, पण आपण त्याचं खरं तर सगळ्यांनी संवर्धन केलं पाहिजे. आपण ते फार त्याच्याकडं चुकीच्या दृष्टीने बघतो. मे महिना झाला, आता जून महिन्यामध्ये होम सिस्टीम म्हणजे घरासाठी संपूर्ण जी उपकरणं वापरतो त्याच्यासाठी सुद्धा आपण सौर पॅनेल जर बसवले तर त्यापासून ती ऊर्जा मिळू शकते. सौर इन्व्हर्टर आला आहे.
सौर इन्व्हर्टर म्हणजे त्याच्यात सूर्याची ऊर्जा साठवून तो ठेवतो आणि ज्यावेळी तुमची ॲक्च्युअल इलेक्ट्रिसिटी कट होईल किंवा वीज जाणं आपण म्हणतो, लाईट जाणं सोपे शब्द, तर त्यावेळी सुद्धा आपण त्याचं ते एक पॉवर स्टेशन सारखं होतं आणि ते आपण वापरू शकतो. सेम बॅटरी स्टोरेज पण करता येतं सौर ऊर्जेवरती. आणि ह्या बॅटऱ्या भविष्यात तुम्हाला आज ज्या इलेक्ट्रिक वाहनं दिसतात तर त्या कदाचित पुढं सौर ऊर्जेवरच्या बॅटऱ्या पण दिसतील, डायरेक्ट सौर पॅनलच्या गाड्या पण भविष्यात येऊ शकतात. अशा पद्धतीचं संशोधन चालू आहे. सेम पुन्हा आपण पंखे, ए सी सौर चालू शकतो. ते सप्टेंबर महिन्यात आपण घेतलं की म्हणजे सौर ऊर्जेपासून काही आता संपूर्णपणे इलेक्ट्रिसिटी म्हणजे त्याला पर्याय झालेला आहे, हे सांगण्याचा यामागचा उद्देश आहे. ई चार्जिंग स्टेशन जी इलेक्ट्रिकल वाहनं सध्या येतात आहे त्यासाठी जी चार्जिंग स्टेशनसुद्धा आता सौर ऊर्जेवरती येऊ घातलेली आहेत. किंबहुना अनेक कंपन्यांमध्ये तुम्ही बघत असाल, कंपन्यांमध्ये मोठे मोठे पॅनल्स असतात, कंपन्या वापरतात. सौर वाहनाचा मी आत्ताच उल्लेख करत होतो, तर ती पण यानंतर येतील. आता थोडंसं प्रायोगिक तत्वावर येत आहेत, परंतु पूर्णपणे अजून रस्त्यावर आलेली नाही, ती पण येऊ घातली आहेत. आणि सौर ट्रॅकिंग सिस्टीम आम्ही शेवटचं घेतलं आहे की सूर्याच्या हालचालीनुसार सौर पॅनेलचा कोन बदलतो आणि त्याच्या ट्रॅकिंग तंत्रज्ञानामुळे नेहमी सूर्याच्या दिशेनेच ते पॅनेल राहील, असं पण एक त्या टेक्नॉलॉजी आली. म्हणजे असं नाही होणार की एकदा सूर्याची हे पडून गेलं आणि परत मग सावली आली की ते राहिलं.
म्हणजे सूर्य जसा फिरेल त्याप्रमाणे ते पॅनल.
हा, सूर्यफुलासारखं थोडक्यात, <laughs> फक्त हे मोठ्या प्रमाणावर.
सौर ऊर्जेच्या माध्यमातून जनजागृती करणं हा आपला उद्देश आहे आणि या का कार्यक्रमाच्या निमित्तानं राजगुरुनगर सहकारी बँकेमध्ये ज्येष्ठ सर्व मार्गदर्शक आमचे आलेले आहेत, सर्व संचालक उपस्थित आहे. अध्यक्षांनी यापूर्वी माहिती दिलेली आहे, राजूभाऊंनी माहिती दिलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये सभासदांना, सर्व जनतेला आपल्या माहिती व्हावी की सौर ऊर्जा काय आहे, कशा माध्यमातून आपण त्याचा लाभ घेऊ शकतो, हा बँकेचा एक उद्देश होता. या माध्यमातून आपण सबसिडी सरकारची आलेली आहे, तर बऱ्यापैकी सभासदांना माहीत होत नाही की बाबा याच्यावर सबसिडी आहे की नाही, तर ही या कॅलेंडरच्या माध्यमातून देण्याचा उद्देश आहे आपला. आणि पत्रकार बंधू सगळे आरशासारखे असतात.
बँक बँक लोनचं सांगा ना.
हा, पत्रकार बंधू हे सगळे आरशासारखे असतात आणि ही माहिती बँकेची आपण सर्वजण आरशासारखी आमची पोचवत असतात. यासाठी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते.
ती बँकेनं अकरा टक्के दरानं कर्जरूपी कर्ज उपलब्ध करून देणार आहे. त्यासाठी कमीत कमी कागदपत्र, कमीत कमी जामीनदाराच्या अटी या बँकेच्या माध्यमातून आम्ही प सहकार्य करणार आहोत. आणि ज्या काही शासकीय योजना असतील, शासनाच्या सबसिडी असतील, त्या डायरेक्ट लाभार्थीला त्या सौर कॉन्ट्रॅक्टरकडून किंवा सौर उपकरणं ज्यांच्याकडून घेणार आहेत त्यांना डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टरकडून शासनाच्या नियमाप्रमाणे ज्या योजना असतील त्या त्यांना मिळतील आणि त्याचा लाभ ग्राहकांना मिळेल. याचा अर्थ की कमीत कमी जर जास्तीत जास्त समजा पाच लाखाचं सौर उप बजेट आहे सौर पॅनलचं, त्यासाठी बँक आपल्याला अकरा टक्के दरानं कर्ज देईल आणि जी काय शासनाची साठ हजार पंचावन्न हजार सबसिडी असेल ती डायरेक्ट डीलर माध्यमातून खातेदारांना मिळून जाईल.
बँकेने आत्तापर्यंत सौर प्रकल्पासाठी लोन दिलं नव्हतं.
भरपूर दिले, सुरुवात केली गेल्या वर्षीपासून.
दिलेत का? ठीक आहे.
ही योजना आपण आता आपण मोठ्या स्वरूपात राबवतोय.
ओके.
राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सन दोन हजार सव्वीसच्या दिनदर्शिका प्रकाशनासाठी छोट्याशा निमंत्रणावरून सर्व पत्रकार बंधू असतील, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी बँकेच्या आणि आमच्या निमंत्रणाचा स्वीकार करून आले, त्याबद्दल प्रथमतः मी सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, राजगुरुनगर सहकारी बँकेचे सर्व पदाधिकारी, सर्व संचालक मंडळ आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी बंधू यांचं सर्वांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं सालाबादप्रमाणे आपण दरवर्षी निरनिराळे थीम घेऊन एक समाज प्रबोधनाचं काम आमचे ज्येष्ठ संचालक राजू शेठ सांडभोर असतील, प्रशासन विभाग असतील यांच्या माध्यमातून करत असतो. त्यामध्ये यावर्षी आपण पारंपरिक ऊर्जा, सौर ऊर्जा ही थीम डोक्यात डोळ्यासमोर ठेवून एक सामाजिक प्रबोधन होईल आणि सौर ऊर्जेची झालेली क्रांती, त्याचे नवनवीन झालेले अपडेट असतील आणि भविष्यात होणारी त्याची अजून होणारी प्रगती असेल, ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सोल सौरचे जे काही बारा महिन्याचे बारा कॅलेंडर्स आहेत किंवा बारा प्रकार आहेत ते आपण राबवलेले आहेत. आणि ते करता करता बँकेच्या माध्यमातून सौर सारी सौर ऊर्जेच्या उपकरणांसाठी कर्ज सुविधाही आपण उपलब्ध करून देतो आहे. हा एक व्यावसायिक किंवा बँकेच्या वाढीच्या दृष्टीने कर्जरूप वाढ कर्ज वाढवावी यासाठीही प्रयत्न केलेला आहे. तर अशा माध्यमातून मग बँकेच्या माध्यमातून सौर सोलर असेल, सौरचं वॉटर हीटर असेल, भविष्यात येणारे सौरचे इन्व्हर्टर्स असतील, अशाही माध्यमातून आपण कर्ज द्यायला सुरू केलेलं आहे. आणि एक कुठंतरी आपण निसर्ग जी पारंपरिक ऊर्जा आहे याचा स्रोत वाढावा यासाठी प्रयत्न करत असतो. आवर्जून आपलं कॅलेंडर सर्व सभासद खा खातेदार असतील किंवा सर्व कर्जदार असतील हे कायम प्रामुख्याने नेतात आणि ते वापरतात आणि याचाच डोळ्यासमोर उद्देश ठेवून यावर्षीही कॅलेंडर अतिशय चांगल्यात चांगलं करण्यासाठी पूर्ण ऑफिसनी, प्रशासनाने, राजूभाऊंनी त्याचं डिझाईन केलं आहे. आपला एक डिझायनरचा एक वेंडर आहे त्यांनी चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. नक्कीच हे कॅलेंडर मुख्य कार्यालयाच्या प्रशासन विभागाच्या माध्यमातून तसेच सर्व ब्रँचच्या माध्यमातून सर्व ठेवीदार, कर्जदार, सभासद यांना आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. बँक बँक कामकाजाच्या निमित्तानं जे कोणी बँकेच्या कामानिमित्त बँकेत येतील त्यांनी या ठिकाणी मी आजच्या या प्रकाशनाच्या निमित्तानं रोज सांगतो की आपणही ते कॅलेंडर नेलं तरी बँकेतून नक्कीच ते दिलं जाईल. अशाच पद्धतीनं आज या छोटेखानी कार्यक्रमासाठी हे ज्येष्ठ नागरिकांच्या प्रमुख स्वरूपात त्यांनी पुढे यावं आणि आमच्या सर्व संचालकांना मी विनंती करतो की आपण सर्वजण हे कॅलेंडर आपण त्यांना देऊयात. आणि खऱ्या अर्थानं बँकेत त्यांच्या मोठ्या प्रमाणात ठेवी असतात, बँकेचं कायम एक वडीलकीच्या नात्याने त्यांची थाप असती. म्हणून एक काल रात्री अचानक हा विषय डोक्यात समोर आला की आपण त्यांना कॅलेंडर प्रथम द्यावं आणि तिथून आपल्या कॅलेंडरचं वाटप सुरू करावं. म्हणून प्राथमिक स्वरूपात सर्व ज्येष्ठ नागरिक वडीलधारी मंडळींना मी विनंती करतो आपण पुढे यावं.
आम्ही इकडे बरं का.
या कॅ या कॅलेंडरमध्ये सौर ऊर्जा आणि ऊर्जेचा स्रोत आपल्याला कशापासून प्राप्त होईल या संदर्भामध्ये या कॅलेंडरमध्ये म्हणजे बारा कॅलेंडर बारा महिने बारा महिन्याच्या कॅलेंडरमध्ये वेगवेगळी माहिती सौर ऊर्जेबद्दलच दिलेली आहे आणि यातून जनजागृती हा महत्त्वाचा विषय याच्यामधून साध्य होणार आहे.
त्यासाठी लोन देणार आहे, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटते?
आणि लोन घेतलं तर चांगलीच गोष्ट आहे आणि बँक ते लोन देऊ शकते आणि आम्ही घेऊ शकतो
कमी दरात दिलं पाहिजे.
आणि ते एक क्रांतीचं एक पाऊल होईल. आणि आपण म्हणजे ज्येष्ठ नागरिकांनी घेतल्यानंतर त्यांचं अनुकरण इतर जे शेतकरी वर्ग आहे किंवा उद्योग धंद्यामधले लोक आहेत ते सुद्धा ते अनुकरण करून ते सुद्धा घेऊ शकतील.
तर सहकारी बँकेने गेली अनेक वर्ष दिनदर्शिका निर्माण करताना अत्यंत उपयुक्त माहिती आणि वेगवेगळे उपक्रम दिनदर्शिकेच्या माध्यमातून राबवलेले आहेत. एक वेगळ्या प्रकारे सामाजिक प्रबोधन आणि उद्बोधन करण्याचं काम दिनदर्शिकेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष ही बँक करत आहे. हा अतिशय एक स्तुत्य उपक्रम आहे. यावर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीसची जी दिनदर्शिका आहे यामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प आणि
पंचवीस सव्वीस.
दोन हजार सव्वीस.
हो वर्षीच्या दिनदर्शिकेमध्ये सौर ऊर्जेसंबंधीचा उपक्रम आणि त्याच्या माध्यमातून पारंपरिक ऊर्जा निर्माण करण्याचं स्रोत आणि त्यासाठी राजगुरुनगर सहकारी बँक ही कर्जाची सुविधाही उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळं पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीनं या ग्लोबल वॉर्मिंगच्या युगामध्ये एक चांगल्या प्रकारे पर्यावरणाला हातभार लावण्याचंही काम ही बँक करीत आहे. एक देशाच्या दृष्टीनं किंवा समाजाच्या दृष्टीनं आणि पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीनं हा एक अत्यंत स्तुत्य आणि चांगला उपक्रम आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं या उपक्रमास राजगुरुनगर सहकारी बँकेस आमच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.